मावशी, ओ मावशी, आल्या आल्या.
काय रे पोरांनो?
मावशी, आम्ही अनाथ आश्रमात आलोया. तुमच्या पोराबिराची जुनी पुराणी कपडे असली तर देता का? तिथल्या अनाथ पोरांसाठी पाहिजे ती.
बरोबर, थांबा आणते.
हा हा, चांगले आहे त्या मावशी.
हे जरा बाळांनो.
हा, thank you मावशी.
मावशी, जुन्या साड्या असल्या तरी पण द्या.
जुन्या साड्या कशाला?
मावशी, अनाथ आश्रमात बायका पण आहे त्या, त्यांच्यासाठी पाहिजे त्या.
बरोबर, थांबा आणते.
हा हा, चांगले आहे त्या मावशी, चांगले आहे त्या मावशी. आल्या आल्या.
हे जरा
मावशी, नाव काय तुमचं?
बकुळा टांग मारे.
हा, बकुळा टांगमारे. हा बरोबर. ओके, thank you मावशी, येतो.
Thank you काय बाळांनो, तुम्ही एवढं चांगलं काम करतायसा.
बर बर, चालतंय, येतो. चल रे. चांगले आहे त्या मावशी. ठेव तिथे, कुठे घेतोय? मामा, मामा, आम्ही जुन्या कपड्यात आलोय, आम्हाला अनाथ पोर देता का?
काय रे?
आपलं आम्ही अनाथ आश्रमात आलोया, अनाथ पोरांसाठी जुनी कपडे देता काय?
देतो की, थांबा.
हा, चांगला आहे मामा, चांगला आहे मामा, चांगला आहे मामा.
ठीक आहे पोरांनो.
हा, thank you मामा, येतो.
पोरांनो, एक नंबर काम करताय बघा तुम्ही.
बर बर, thank you मामा. चांगला आहे मामा. ए
थांबा थांबा पोरांनो, ही जॅकेट पण नाही त्या पोरांसाठी.
बर बर, चालतंय. चांगला आहे मामा. हा, ओके, येतो मामा.
हा हा.
चांगला आहे मामा. चला, शंभरला दोन शर्ट, शंभरला दोन शर्ट घेताय का इस्कटो? घेताय का इस्कटो?
इस्कड इस्कड मी गोळा करतो.
हा, गोळा करतो, जावा घरला. आला हुशार माणूस. हा, चला, शंभरला दोन शर्ट घेताय का नुसतं बघताय?
दादा दोन दे, दादा दोन.
हा, उठा, तिकडे फिरा आणि भिन माग बघता घरला पळा. ओय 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 ओय, नको, जावा जावा मामा, जावा. तुमच्या बापाचं नवई, जावा. घेता का इस्कटो? शंभरला दोन शर्ट, शंभरला दोन शर्ट. चला, पन्नासला साडी, साडी साडी, पन्नासला साडी.
अय पोरा, साडी केवढ्याला म्हणलास?
पन्नासला साडी घेताय का मामा?
हा, दे दे दे, इधर हे पन्नास.
हा, ओके. चला चला, पन्नासला साडी, शंभरला दोन शर्ट घेताय का इस्कटो? मामा, तुमच्या मापाला नाही ठेवा, नुसतं बघताय ताजाला. जावा. चला, शंभरला दोन शर्ट, शंभरला दोन शर्ट. आईला ही जातंय का नाही? शंभरला दोन शर्ट. मामा जावा, घेता जातंय का नाही? जा मामा, शंभरला दोन. ए, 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 जावा जावा, सॉरी सॉरी सॉरी. चला, शंभरला दोन शर्ट घेताय का इस्कटो?
अरे वा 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 वा, पन्नास रुपयामध्ये साडी मिळाली. आता घरात जातो ना, बायकोला सांगतो पाच हजाराची साडी आणल्या. बायको खुश होऊन उलट्या उड्याच मारते आता. चला. हे हे बकोया डार्लिंग, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय, पाच हजार रुपयाची साडी. आवडली का?
पाच हजारची साडी, पाच हजारची. खरं खरं सांगा कितीला आणली साडी? मला गंडवताय सावी.
<laughs> पन्नास रुपयाला आणल्या.
ही तर माझीच साडी आहे. मी अनाथ आश्रममधल्या पोरासनी दिलेली. तुम्ही अनाथ आश्रममध्ये जाऊन साडी आणल्या काय मला?
होय नाही नाही, इथं रस्त्यावर दोन पोरं इकत बसले ती कपडे आणि साड्या.
काय सांगताय सा?
होय.
चला ती असणार आहेत ते पोरं, चला त्यासनी दावतेच आता माझं इंग. चला
चल चल.
चला शंभरला दोन शर्ट घेताय का इसकडून? शंभरला दोन शर्ट.
शर्ट दोन द्या.
हा देतो. टी शर्ट देऊ काय? हा चला शंभरला दोन शर्ट. ही परत आलं बघ, याला धोपाटी घाल रे. शंभरला दोन शर्ट पळालं बघ. शंभरला दोन शर्ट. चला शंभरला दोन शर्ट, शंभरला दोन शर्ट. बाबा या माणसाच्या घरातनच आपण कपडे आणि जॅकेट आणलेलं आणि तोच कपडे घ्यायला आलाय. शंभरला दोन शर्ट, शंभरला दोन शर्ट, शंभरला दोन शर्ट.
हे जॅकेट किती दिलंस रे?
पन्नास रुपयाला.
सुकाईच्या अनाथाश्रमात पाहिजे म्हणून सांगितलं नाही ते काय बसलायस मी तुझ्या तर आता.
शंभरला दोन शर्ट. चला शंभरला दोन शर्ट, शंभरला दोन शर्ट, साडी पन्नासला, शंभरला दोन शर्ट.
पाचला दोन देतीस का?
पाचला धोपाटी देईन पाचला. चाल तिकडे तू. शंभरला दोन शर्ट. परत आलं या.
ए पोरा, अरे साडी कितीला म्हणलास?
साडी पन्नासला साडी.
हा आवडली आवडली.
तुमच्या बायकोला आवडली का मग साडी?
बघ इतर पन्नास आणि एक साडी दे.
हा ओके ओके चला.
एक काम कर की, माझी बायको इथे विद्याराच्या आडाला आहे, तिला देखील लागली.
बर बर देतो देतो. ओके.
हा दे दे.
अ मावशी घ्या साडी.
कुत्र्या आमच्या साड्या आम्हाला शिकतोय तुझ्या तर.
भावा जुनी कपडे मागून आणून इकायच्या धंद्यात लय मार खायला लागतो या.
मग काय करायचं म्हणतोयस?
भावा ती बघ दोन बकरी.
अरे भारी आहेत की, कवी हार आहेत.
उचल. त्या मला ना बकरी उचल.
ए ए ए ए, काय करताय काय करताय?
काय नाही मामा बकरी बघत होतो.
बघत होता का चोरत होता सा?
आय शपथ चोरत होतो बघत होतो. बरं या बकऱ्या काय खाते त्या?
कुठली, काळेवाली का पांढरेवाली?
काळीवाली सांगा.
काळेवाली वैरण खाती, ते पण वैरणच खाते की.
आणि पांढरीवाली? हा बरं या बकऱ्या बांधता कुठं रात्रीच्या?
कुठली, काळेवाली का पांढरेवाली?
काळीवाली सांगा.
काळेवाली त्या जाळीत बांधतो, तिला पण त्याच जाळीत बांधतो.
आणि पांढरीवाली? बरं या बकऱ्यासनी धुतोच कशानं?
कुठली, काळेवाली का पांढरेवालीला?
पांढरीवाली सांगा.
पांढरेवालीला पाण्यानं धुतो, तिला पण पाण्यानंच धुतो.
आणि काळीवाली? बरं या बकऱ्या आणली तर कुठनं?
कुठली, काळेवाली का पांढरेवाली?
पांढरीवाली सांगा.
पांढरेवाली फुलेवाडीत आणल्या, तिला पण फुलेवाडीतनच आणले की.
आणि काळीवाली? अरे बुरट्या सगळं सेमच करतेस दोन्ही बकऱ्यासनी, तर काळीवाली आणि पांढरीवाली कशाला विचारतेस?
अरे तुला माहित आहे का, ही काळेवाली बकरी आमची नाही,
नाही मग पांढरीवाली तुमची काय?
ते पण आमची नाही.
अरे सकाळच्या मग कुणाच्या आहेत बकऱ्या?
कुठली, काळेवाली का पांढरेवाली?
पांढरीवाली सांग.
पांढरेवाली माहित नाही कोणाची, ती पण माहित नाही कोणाची.
आणि काळीवाली?
अरे तुमची मजा केली मी.
तुझ्या माझ्या थांब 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 चुकाळीच्या.
आईला मोबाईल हळूच जाऊन चोरतो. अरे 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 आंधळाय वाटतं ही, ह्याचा मोबाईल नाही चोराय पाहिजे होता. ठेवतो.
मोबाईल चोरतेस?
आईच्या गावात आंधळ वाटतं. सोड बाबा, सोड. सोड. आईच्या गावात. अय फादर, जेवाय वाडा. पाणी बघून काय पाणी वाढणार आहे मी?
अरे वैभ्या सुकाळीच्या, आजपासून तुझा आणि आमचा काही संबंध नाही, अजिबात घराकडे यायचं नाहीस.
अहो पप्पा असं बोललं का, घरात यायचं नाही म्हणजे कुठं जाऊ मी?
जा कुठं पण मसनात जा तिकडं, बोंबलं थिंडतेस, कामधंदा कराय नको.
बर बर जातो.
परत यायचं नाही, परत आला तर धोपाडी घालतो बघ.
ए, ए, नको.
सुकाळीच्या.
ए. आईला या कुत्र्याचं बरं आहे, खायचं आणि निवांत झोपायचं. मी पण कुत्रा असतो बरं झालं असतं. आता जातो आणि देवाची भक्ती करतो आणि देव प्रसन्न झाल्यावर सांगतो देवाला, देवा मला पण कुत्र कर, मस्तपैकी निवांत खाऊन झोपणार. जातो, भारी आहे तुझं. ओम ओम, हे देवा मला प्रसन्न हो. ओम ओम.
बोल बालका.
हा देवा तुम्ही मला प्रसन्न झाला. कुठे आहे देवा तुम्ही?
मी इथंच आहे बालका, पण तुला दिसत नाही. बोल, काय पाहिजे तुला?
देवा मला कुत्र बनवा देवा, कुत्र.
ठीक आहे, बनवतो. डोळे बंद कर.
हा केलं पण डोळ देवा.
आजपासून तू कुत्रा झालास, तथास्तु.
हा thank you देवा. हा देवा कुठं कुत्र चालू मी? हाय असंच आहे.
अरे बालका, तू कुत्राच झाला आहेस. सगळ्या जगाला दिसताना तू कुत्राच दिसणार आजपासून. आणि तू काही जरी बोललास तरी सगळ्यांना तू भुंकतोयस असंच वाटणार.
होय काय देवा? हा thank you thank you देवा.
होय, आता डोळे बंद कर.
हा केले केले.
आता हळूहळू तुझ्यात बदल व्हायला लागलाय, बदल व्हायला लागलाय. आता तू कुत्रा व्हायला लागलायस. आता तुझा आवाज कुत्र्यागत येईल.
आईच्या गावात खरंच कुत्र झालंय वाटतं.
होय बालका, आता जाऊ शकतोस तू.
हा thank you thank you देवा. वा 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 वा
आईला कुत्र भारी आहे की. ये ये ये, कु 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 कु.
आईला ही माणूस जरा चांगलं दिसते, जातो ह्याच्याकडं. हा ह्याच्या आईला ह्याला साड्या ऐकून मी गंठीवला होता की, पण जाऊ त्याच्या आईला, त्याला आता मी कुत्र दिसतो या, त्यामुळे त्याला काय कळणार नाही.
ये ये
यो हा ये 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 बकुळा बाहेर ये का जरा.
काय हो?
ही बघ कुत्र कसलं भारी आहे, पाळ्या कापून.
हाड हाड सर माग नको, कशाला उगाच कुठे पण हागल.
ए टचके नाही कुठं आगत तुझ्या का पटात त्या पाळू देखील.
बघा बघा कसं बघतोय मला.
अगं भुकत नाही, तू पाय नको म्हणलीस म्हणून ती तसं करत असेल.
नको कशाला उगाच, दूध कुठं आणायचं ह्याला?
अगे उंडके दूध नाही लागत मला, शिळी भाकरी पण चालते, पाळू देखील.
बघा कसं भुकतंय.
अगं बस तू, मी पाळणार आहे तुझा हात. मालक अरे पारची टॉम्या, बस बस इथं, बस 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 पोत्या बस, तुला खायला तो बस इथं. आईच्या गावात जुळणी झाली, आता मस्त पैकी बसून खायचं. अरे सकाळी ये लवकर. हा ही घे भाकरी खा. शिळी भाकरी आणल्यास सकाळच्या.
खा खा खा, संध्याकाळी आणि करायची तुला ताजी भाकरी.
असं त्याच्या आईला संध्याकाळी ताजी मिळत्या. वा वा वा.
अरे थांब थांब की थांब, अरे थांब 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 थांब.
आईला सकाळच्या बांधर घाललं का मला?
थांब, ऐक, काय काय चावतोय मला? थांब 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 थांब. हा ये आता असा इकडे ये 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 ये. हा हा, अरे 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 थांब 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 थांब. हा आता इथं बसून राखण करायची बघ करायची.
आईला हे बुरट सगळ्या गावाला भुकायला होते काय मला. वा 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 वा.
हा बस इथं भाकरी काही. बकुळा आता घराबाहेर कुत्रा आहे बघ आपलं, कसलं बी सामान बाहेर पडू दे की अजिबात चोरी होणार नाही बघ.
होय आओ, ही तर माझ्या लक्षातच आलं नाही. बरं झालं आपण कुत्रं पाळलं ती.
हा मग
तात्या, आ तात्या,
वा वा वा. काय पाहिजे सकाळच्या? वा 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 वा
तात्या,
वा वा.
काय रे बाब्या?
कुत्र्याला धरा तुमच्या.
ए अरे उठ तिकडे उठ.
मला कोण बोलताला बघा. वा वा वा.
उभा तुला ये काय नाही कर.
भुकतेशी मला.
सकाळीच्या बाहेर ये, तुला धावतोच, पायाचा कणकाच पाडतो तुझ्या. वा.
ये ये बाब्या बस, काय म्हणतोयस?
काय नाही, ते परवा दिवशी घेतलेलं तुमचं पाचशे रुपये द्यायला आलं.
बर बर, thank you पैसे परत दिल्याबद्दल. बर बाब्या, बाहेर बांधायला आमचं कुत्र कसं वाटलं तुला?
जोरात आहे, शिकारी आहे काय?
नाही नाही, गावठीचा पण एक नंबर डेंजर कुत्रा आहे ती.
जोरात आहे. बरं जाऊ का?
अरे चहा घेऊन जा की.
नको नको, जातो.
बर बर चालतंय. कुत्र्याला भेट असलं तर सोडा येऊ का बाहेर?
नको नको, भेद भेद काय नाही, जातो माझं मी.
हा जा जा. कसा आहे कुत्रा असलं की माणूस दचकून असतोय.
अरे, सोड दे, सोड, सोड इकडे.
कशी जिरवली बरं ठेवा.
तात्या खरंच लय डेंजर आहे तुमचं कुत्र.
मग काय डेंजर आहे म्हणूनच पाळलंय कुत्रे.
नाव काय ठेवलंय त्याचं?
याच नाव हा मोन्या. मोन्या
मोन्या नको, सकाळी चांगलं काय तरी जाऊ.
तात्या चला जातो.
हा चालतंय, ओके.
अहो इकडे या जरा.
काय ग?
ही दूध द्या कुत्र्याला.
बर बर. मोन्या इधर दूध पे.
हा एक नंबर काम केलं मालक.
अहो आता कुठल्या पण गावाला गेला तर चालतंय बघा, कुत्रा आहे राखण करायला.
होय काय टेन्शन नाही बघ, कुलूप नाही घातलं तरी चालतंय, दार उघडं ठेवलं तरी घरातलं काय हलणार नाही बघ. ए थांब तुझ्या जरा थांब, गेलं वाटत. पहिला चोर चोरी करून निघाला तरी पादत पडलंय कुत्र, सुट्टीत येता याला धोपाडीत करतो.
आमच्या गावात कंबाट मोडलं कोणी? काय
हम्म तुला कशा पाळाय?
आईला राखण केलं नाही तर दोफाटी पडते वाटतं.
काय झालं?
अगं बघ की एक चोरटा आल्याला चोरी करायला, बकेट चोरून येत होता आणि कुत्र झोपलेली तर म्हणून गाठली एक दोपाडी.
अनेक दोपाटी घालायचे नाही का, नुसतं खाताय आणि झोपते, खायला पाहिलं वेला.
आईला गाणं कसं मात्र.
बघा कसं बघतो, थांबा त्याला मार.
राखण करायला का पाळलंय तुला, कशाला पाळलंय?
काय जावा तुमच्या आईला, तुमच्या काय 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 नालायक आहेत कुठली, नालायक कुठली.
चला आत.
बर हा चालतंय चालतंय, हा बर बर चालतंय चालतंय, हा ओके ओके हा.
आहाड मुत्तेसवी गाडीवर.
ए अरे बाब काय झालं, का मारलंस कुत्र्याला?
कुत्रा मुत्ताय तुमच्या गाडीवर.
अरे तुझ्या आईला लय मुतलं वाटतं. ए छान तिकडे चुक.
आता त्या कुत्र धरतो ते.
ये मोन्या.
बकणीच्या परत गाव तू भाऊ.
आणि घ्या तू पण गाव परत लचकाच काढतो तुझा.
ए अरे अन्या, कुत्र कुठं आणलं ती?
शिराळ्यात आणलंय डाबरम्यान आहे.
काळा डाबर मॅन.
ये इकडे. बरं अन्या, कुत्रे सोड तिकडे, ये इकडे जरा तंबाखू खाऊया.
बरं आणि औंधा काय केलंस रानात?
गहू केलाय बघ.
हा चांगला आहे चांगला आहे तुझं मग.
इकडे या. मागच्या जन्मात मी माणूस होतो भाऊ.
होय काय, मी पण माणूसच होतो, देवाची भक्ती करून कुत्रा झालोय.
काय सांगतेस? मी पण देवाची भक्ती करूनच कुत्रा झालो या.
माणूस होतो तेव्हा लय कामा लागायची, आता मालकाचं खातोय आणि घराची राखण करतोय नुसते.
आईला तुझं बरायला का, आमचं मालक मला खाया देतय पण लय मारतय का. वा वा
बर बर. अरे मालक आलं.
मालक.
ए, मोन्या, चल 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 चल.
नाव काय तुझं?
पप्पी.
मग पप्पी दे. आजच्या गावात लय ऍटिट्यूड आहे ना, भादव्याच्या महिन्यात गाव धावतोस तर. मालक कणका मारायला आलोच. वा वा वा
चल.
आओ त्या कुत्र्याला बांधा आणि पुरगीला घेऊन जावा, आपली पुरगी आल्या स्टँडवर.
काय अश्विनी आल्या वी? बर बर जातो जातो. कुत्र्याला बी नेऊ का?
कुत्र्याला कशाला, त्या कुत्र्या बसून आणायची पुरगीला.
चालते चालते.
आड बर बर बांधतो.
बांधा तिकडे.
मालक
ये ये
मालक, मी पण येते मालक.
ये ये
मालक मालक. अरे येतो की मालक.
आड हाड हाड.
येतो मालक. येतो. आईला मालकाची पोरगी आल्या, जमलंय माझं. आईच्या गावात मी तर कुत्रा आहे, भांग पाडून काय उपयोग, तिला मी कुत्राच दिसणार आहे. शट.
अगं पुरी चालत आल्याशिवाय आलो असतो की.
पप्पा किती उशीर लावला याला?
अगं कुत्र पाळले आपण, त्याला फिरवाय घेऊन गेलो होतो म्हणून उशीर झाला. बस.
अय्या खरंच बरं झालं की आता आपल्या घराची चांगली राखण होईल.
होय होय बस आता. होय गाडी.
बर बर.
आईला अजून कसा आलाय मालक पोरगीला घेऊन? लाईन मारायला थांबले मी. पावडर लावतो तो. आईच्या गावात मी तिला कुत्राच दिसणार आहे. आईला शट, पावडर लावून काय उपयोग नाही.
अय्या किती छान आहे कुत्र.
मग
थांब तुला कॅडबरी देते.
तुला चांगलं आहेस बघ, ही दोघं लय बाद आहे.
ए, हट, तुला घातलं डबऱ्यात तुला. पोरगीच्या तोंडाला कवर पडतेली की.
अगं आई चांगलं आहे की कुत्र, कशाला मारतेस?
हम्म चांगला आहे म्हणते तू चलात.
हा ती.
हा, आईच्या गावात मालकाची पोरगी एकदम अप्सर आहे, पटवतोच तिला. हा, पण आईला मी आता कुत्र झालो या, कसं पटवणार तिला? तिला कुत्राच दिसतोय मी. ए देवा, परत मला माणूस कर. Wow wow.
आओ पप्पा जाते ना मी.
हा बघ अश्विनी, लय आगाऊपणा करू नको, नाहीतर या कुत्र्यावर लगीन लावून देईन तुझं.
मालक तयार आहे, मी तयार आहे मालक.
हट हट सर माग.
आओ पप्पा जाते ना मी फिरायला गोव्याला.
तुला शेवटचं सांगतोय, असलं गोव्याचं ना सोडून दे, नाहीतर खरोखर या कुत्र्यावर लगीन लावून देईन.
लावा लावा कुत्र्यावर लगीन लावा माझं.
चालते चालते, तयार आहे मालक. वा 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 वा.
कुत्र्या बी तयार आहे बघ, हरकले.
ए तू सर माग.
आईच्या गावात ह्या मालकिनीच्या लगीन करतो म्हणते मी, मालकीन मोडा घालत्या, धावतो तिचा कार्यक्रमच करतो रातच्याला. वा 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 वा
मी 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 हो.
बुरट्या भेलो की वाव.
झोपला नाही हो.
नाही झोपलं वाव. मालकाच्या घराची राखण करायला लागत्या, नाहीतर मालक धोपाट घालते. वाव वाव.
मग कशाला थांबला, जाग पळून.
पळून जाणार तो, पण मालक सकाळी त्या पोरगीला म्हणलं या आगावपणा केलास तर या कुत्र्यावर लगीन लावून देईन, म्हणून थांबलोय ते आशेवर, मालक लगीन लावून देईल म्हणून.
मग मी पण थांबतो, तुझ्यावर लगीन लावून दिलं नाही तर माझ्यावर तर दिल.
वा वा वा, काय तोंड्या डाबरमॅन, चाल इकडे, मला आवडले ती. वाव.
बर जातो मी, आमच्या मालकाची पोरगी बर माझं लगीन लावून दिल मालक.
हा, सकाळच्या आधी मालकाला पोरगी बघ जा, बिन लग्नाचा आहे ते. वा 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 वा
हा अरे घरात आहे रे. हा हा ठीक आहे. मोन्या कु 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 कु. हॅलो मंदार, अरे माझं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय, मला लग्न करायचंय तुझ्याशी.
वा. तुझ्या आईला तुझ्या तुझं लवर आहे.
ए, हाड. अरे कुत्रा आहे रे आमचं, भुकतंय, थांब जरा लांब जाते तुझ्या तर.
तुझ्या आईला तुझ्या मारते अशी. आईला.
अश्विनी, ए अश्विनी,
मालक मालक मालक, तुमच्या पोरगीचं लफड आहे, तुम्ही तिचं लगीन माझ्यावर लावून देणार होता ना मालक. वा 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 मालक.
आड, काय वाद का अश्विनी?
वा वा. आईच्या गावात कुत्रा आहे, त्यामुळे माझी भाषा पण कळण झाली या मालकाला. काय करू आता? वाव. आईला मालकाची पोरगी मला लय आवडल्या, मला तिच्यावर लगीन करायचं, पण मी कुत्रा आहे आता. एक काम करतो, देवाकडे जातो, देवावर म्हणतो मला माणूस कर, नाहीतर ही दुसऱ्या कोणावर तर लगीन कर. वा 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 वा, देवा आलो मी.
Wow wow wow, देवा देवा मला प्रसन्न वा वाव वाव वाव.
बोल बालका, काय समस्या आहे?
देवा मला परत माणूस करा, देवा परत मला माणूस करा. वाव.
बालका, एकदा कुत्र केल्यावर परत तुला माणूस करता येणार नाही. आता तू कधीच माणूस होणार नाहीस.
देवा पाया पडतो तुमच्या, देवा मला मालकाच्या पुरगीवर लगीन करायचं देवा, प्लीज मला माणूस करा. वाव.
आता तुला परत कुत्र्याचा माणूस बनवता येणार नाही. तू आता आयुष्यभर कुत्राच राहशील. आता जा आणि तुझ्या मालकाच्या घराची राखण कर, राखण कर.
या बोरट्यानं आपल्या साड्या आपल्याला विकलेल्या काय, आता कसा गंडिवला, हे पुनर्टाईज केला त्याला. आता त्याला वाटायला लागलं तो कुत्राच आहे ती. तुम्ही बी एक नंबर ऍक्टिंग केली सा, त्याला पक्क पटलं की तो कुत्राच आहे ती.
देवा मला प्लीज माणूस कर.
बालका. नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.